आपले लिव्हर निरोगी ठेवायचे आहे का? चला तर मग लिव्हर सिरोसिस बद्दल जाणून घेऊया. जेव्हा तुमच्या लिव्हरला बराच काळ त्रास होतो, तेव्हा त्यावर जखमा होतात आणि त्यातून सिरोसिस होतो. पण ही काही चांगली बातमी नाहीये. या जखमामुळे तुमचे लिव्हर व्यवस्थित काम करू शकत नाही आणि जर परिस्थिती आणखीनच बिकट झाली तर तुमचे लिव्हर निकामी देखील पडू शकते. मग तुम्ही कोणत्या लक्षणांकडे लक्ष दिले पाहिजे? सुरुवातीला तुम्हाला थकवा जाणवू शकतो, अशक्तपणा येऊ शकतो किंवा भूक कमी लागू शकते. तुम्हाला मळमळ होऊ शकते, वजन कमी होऊ शकते किंवा तुमची त्वचा आणि डोळे पिवळे पडू शकतात. याला कावीळ म्हणतात. नंतरच्या टप्प्यात तुमचे पाय सुजू शकतात, पोट फुगू शकते, सहज जखमा होऊ शकतात किंवा गोंधळ देखील उडू शकतात. कारणांबद्दल बोलूया. बराच काळ जास्त प्रमाणात दारू पिणे, हेपेटायटिस बी आणि C, non alcoholic fatty liver disease आणि ऑटोइम्युन लिव्हर डिसीज ही काही प्रमुख कारणे आहेत. काही औषधे किंवा विषारी पदार्थ देखील सिरोसिसला कारणीभूत ठरू शकतात. जास्त दारू पिणे, लठ्ठपणा, मधुमेह, हेपेटायटिसचा संसर्ग होणे आणि कुटुंबात लिव्हरच्या समस्या असणे हे काही धोकादायक घटक आहेत. लवकर निदान होणे खूप महत्वाचे आहे. म्हणून जर तुम्हाला धोका असेल तर तुमच्या डॉक्टरांशी बोला. लक्षात ठेवा, सिरोसिस समजून घेतल्याने तुम्ही तुमच्या लिव्हरची चांगली काळजी घेऊ शकता. माहिती मिळवा, निरोगी राहा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट Kent homeopathy dot com ला भेट द्या.